नमस्कार, आज या ठिकाणी आपण दिवाळी स्पेशलमध्ये शेव पाहणार आहोत. हे बघा, मी शेव बनवली आहे, किती एकदम कुरकुरीत अशी बनलेली आहे. आता ह्या शेवची रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. पण सर्वप्रथम तुम्ही जर आमच्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर मी तेजस्वी, माझ्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही शेव बनलेली आहे. तुम्ही आवाज तर ऐकलाच असेल ना. आपण आता ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी बेसनचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा ओवा आणि एक चमचा मीठ घेणार आहोत. ही शेव आहे ती एकदम नमकीन आहे, तिखटाची नाही. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता, परंतु लहान मुलांसाठी ही स्पेशल असते, त्याच्यामुळे इथे मी तिखट टाकलेलं नाही. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ आहे ती मी एका बाउलमध्ये टाकलं आहे. त्यानंतर एक चमचा मीठ, एक चमचा हळद आणि त्यानंतर आपला जो ओवा जो आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे. पण ओवा हा डायरेक्ट आपल्याला या पिठामध्ये टाकायचा नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खलबत्ता घ्यायचा आहे आणि ह्या खलबत्त्यावर ओवा जो आहे तो बारीक करायचा आहे. ओवा हा आपल्या डायजेशनसाठी खूप चांगला असतोय आणि ओव्याची टेस्ट पण खूप छान येते आणि त्याचा वास जर या शेवला लागला तर खूप खमंग आणि खुसखुशीत अशी आपली ही शेव बनून तयार होते. आता हा जो ओवा आहे तो आपल्याला खलबत्त्याने कुटायचा आहे आणि त्याची बारीक अशी पूड जेवढी करता येईल तेवढी करायची आहे आणि नंतर एका वाटीमध्ये तो ओवा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी एक दोन मिनिटासाठी ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यात काय होतं, हा ओव्याचा फ्लेवर उतरतो. दोन मिनिटानंतर आपल्याला काय करायचं आहे, गाळणीनंतर गाळणीने हा ओव्याचं जे पाणी आहे ना त्याचा फ्लेवर येण्यासाठी ते आपल्याला ह्या बाउलमध्ये टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक असं हे एक जीव करण्यासाठी हे आपल्याला वापरायचं आहे. आपण केकसाठी हे स्मॅशर वापरतो त्यासाठी. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित असं बॅटल एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो ना तसं सेम आपल्याला शेवसाठी एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही करायचा आणि जास्तही घट्टही नाही करायचा. अशा पद्धतीने हा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हलक्याशा हाताने आपल्याला हळूहळू पाणी ओतून त्याच्यामध्ये काय करायचं आहे, घट्ट असा तिंबून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. जर पातळ केला तर जास्त तेल पिते, त्याच्यामुळे तेल न पि-, पिणारी तुम्हाला जर शेव बनवायची असेल ना तर तुम्ही इथं जास्त पातळ हा गोळा करू नका.
त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि आपल्या हाताने ते आपण जसं कणकीला तेल लावतो तशाच पद्धतीनं ह्याला पण बेसन पिठाला पण तेल लावून आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने मी ही कणिक मळलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. त्यानंतर आपल्याला सेट होण्यासाठी एक पाच मिनिटं आपल्याला बेसन पिठाची जो आपण कणकीसारखं कणकेसारखं मळून घेतलेलं आहे ते आपल्याला पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शेवगा घ्यायचा आहे आणि शेवग्याला थोडंसं आतून तेल पण लावायचं आहे. मी कशा पद्धतीने शेवगा घेतलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याला दोन चिपळ्या आहेत, एक मोठी साईज आणि एक बारकी साईज. त्यातली जी छोटी साईज आहे ना ती मी इथं वापरणार आहे. शेवगा वापरताना थोडी काळजी घ्यायची आहे. जे खालच्या साईजचं झाकण आहे आणि वरचं जे झाकण आहे ते व्यवस्थित आट्या आवळायचे आहेत, नाहीतर काय होतं ऐन ऐन वेळेस आपण ज्या वेळेस शेव करायला घेतो ना त्यावेळेस हे भांडं सटकतं आणि तेलात पडतं, त्यामुळे तेला तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही अगोदरच चेक करा की व्यवस्थितपणे ह्याचं झाकणं बसलीत का नाहीत. नंतर अजून हलक्याशा हाताने ह्या कणकीला पण बेसन पीठ बेसन पिठाची जी कणिक मळलेली आहे शेवसाठी तिला पण तेल लावायचं आहे आणि नंतर शेवग्याला पण तेल लावायचं आहे आणि थोडीशी दाबून आतमध्ये हा गोळा आपल्याला टाकायचा आहे आणि नंतर घट्ट असं आपल्याला ह्याचं शेवग्याचं झाकण आहे ते लावून घ्यायचं आहे, जेणेकरून घट्ट झाकण बसावं. तेलामध्ये आपण शेव करताना हे शेव जी आहे ना ती सोडताना आपल्या अंगावर तेल उडू नये, तुटू नये या पद्धतीने काळजी घ्यायची. नंतर मी शेव करण्यासाठी मी कडक असं तेल गरम करून कढईमध्ये घेणार आहे. तेल कडक झाल्याशिवाय आपल्याला त्यानंतर मी हा झाऱ्या जो आहे तो शेव काढण्यासाठी वापरणार आहे. तेल गरम झाले की आपल्याला त्याच्यामध्ये शेव सोडायची आहे आणि मी अशी जाळी घेतलेली आहे, त्या जाळीमध्ये तेल वितळण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर हा शेवगा घेतलेला आहे आणि तेल कडक झालं की आपल्याला अजिबात असं त्याच्यामध्ये शेव जी आहे ना हे शेवगा आहे तो गोल फिरवून शेव आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. बुडबुडे थांबेपर्यंत खालच्या साईडनं आपल्याला व्यवस्थित शेव आहे ती तेलामध्ये तळून घ्यायची आहे. त्यानंतर बुडबुडे थांबले, कलर बदलला की आपल्याला आलटी पलटी साईड करून घ्यायची आहे.
आपल्याला आलटीपलटी करताना उलतानाच वापरायचं आहे. तुम्ही जर झाऱ्या वापरला तर काय होतं, झाऱ्यामध्ये शेव अडकते आणि निम्मी त्याच्यात तुटून पडते आणि नंतर आपल्याला हलक्याशा हाताने काढायचे आहे. हवं तर काढताना तुम्ही झाऱ्या वापरू शकता. आता राहिलेलं मी दुसरं पण तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की किती मस्त अशी शेव आपली बनत चाललेली आहे. खूप खमंग आणि कुरकुरीत अशी शेव आपली बनलेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व ही आवडीने खाऊ शकतात. डबा संपेपर्यंत ही शेव आहे ते अजिबात लूज पडणार नाही, एकदम कुरकुरीत अशी राहणार आहे. आता राहिल्या राहिलेलं जे कणके बेसनचा गोळा होता जो कणकेसारखा बनवून घेतला होता, जो जेवढा शेवग्यामध्ये आहे ते तेवढा आपण पटापटा करून घेणार आहोत. खूप छान आणि खुसखुशीत आपली शेव होते. तोंडात टाकली की एकदम कुरकुरीत असा आवाज येतो, जास्त निब्बर सुद्धा झालेली नाही. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेवची खमंग अशी रेसिपी सांगितलेली आहे. ही शेव अगदी जोपर्यंत तुम्ही ही शेव चिवड्यात पण टाकू शकता तुम्ही आणि आहे अशी पण तुम्ही खाऊ शकता. लहान मुलं अगदी आवडीनं खातील. ही शेव जी आहे ती नमकीन स्वरूपात मी बनवलेली आहे. तुम्ही हवा असेल तर ह्याच्यामध्ये तिखट सुद्धा टाकू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तिखट टाका, पण घरात लहान मुलं असल्यामुळे मी ही नमकीन शेव बनवलेली आहे. आता ही बघा कशी बनली आहे. आला का नाही कुरकुरीत आवाज? तुम्ही हा फुल व्हिडिओ बघा स्किप न करता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही शेव कशा पद्धतीने मी बनवलेली आहे. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि या पद्धतीने शेव जरूर बनवा. धन्यवाद.